हॅलो, नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे की आजचा ब्लॉग कशाच्या रिलेटेड झालेला आहे. तर हो, आपल्या Pooja Tilekar ब्लॉग channel ला कंप्लीट एक वर्ष झालेलं आहे आणि आज आपल्या Pooja Tilekar ब्लॉग channel चा आहे बर्थडे. सो चला लवकर लवकर कमेंट्स करा. काय कमेंट्स कराल बरं बघूया आता कोणाच्या काय काय कमेंट्स येतात. पण त्या आधी आपण आता सुरुवात करूया माझ्या channel ला. <laughs> म्हणजे जे काही माझी journey आहे एक वर्षाची, ती कशी झाली, काय झाली, काय काय प्रॉब्लेम्स आले ते तुमच्यासोबत मी share करते. तर सकाळी झालं असं की मला खरंच लिटरली लक्षातच नव्हती आजची तारीख, किंवा लक्षात म्हणण्यापेक्षा माझं असं तारखेकडे आज काही लक्षच गेलेलं नव्हतं की आज काय तारीख आहे आणि आज आपल्या channel ला वर्ष झालं आहे कंप्लीट, हे माझ्या खरंच डोक्यात नव्हतं. पण YouTube आपल्याला काहीच विसरू देत नसतं. प्रत्येक यूट्यूबरला YouTube त्याच्या परीने जे जे काही नोटिफिकेशन देता येईल ना ते देतच असतं. तसंच मला पण नोटिफिकेशन आलं सकाळी सकाळी की आज तुमच्या channel ला वर्ष झालेलं आहे कंप्लीट वगैरे, तर कॉंग्रॅच्युलेशन्स आणि बर्थडे सेलिब्रेशन कसा करायचा वगैरे याच्या रिलेटेड पूर्ण कमेंट्स अशी इंग्लिशमधून आलेली होती. तर म्हटलं ते बघितलं आणि मग लक्षात आलं, अरे बापरे, म्हटलं पूजा एक वर्ष कंप्लीट झालं पण तुझ्या YouTube channel ला हे एक वर्ष कसं गेलं खरंच समजलं नाही आहे. म्हणजे लक्षात ठेवण्यासारखं गेलेलं आहे बरं का हे एक वर्ष. YouTubeवरती काम करता करताय ना खूप असे अडचणी आल्यात मला, प्रॉब्लेम्स आलेत आणि त्या प्रॉब्लेम्समधून मार्ग काढण्याचा मी म्हणजे विचार म्हणजे मार्ग काढला आहे ॲक्च्युली मी. आणि YouTubeवरती काम करताना आहे ना मी खूप काही कमवलं बरं का. तर तुमच्यासारखी माणसं मेन म्हणजे कमवली आणि कधी न बघितलेली, कधी कधी त्यांच्याशी आपण कधी भेटलेलो नाही आहे, फक्त एक कमेंट्स किंवा लाईव्हवरती मी जेव्हा लाईव्ह स्ट्रीम करते तेव्हा जे काही लोकं जॉईंट होतात आणि रोज रोज ती लोकं जॉईंट होतात बरं का, तर त्यांना कधी बघितलेलं पण नसतं आणि काहीच नाही आहे. पण अनोळखी माणसं, न बघितलेली माणसं अशी कनेक्ट झालेली आहे ना की रोज त्यांच्याशी बोलावं असं वाटतं, रोज त्यांच्या कमेंट्सची वाट बघते आणि रोज छान छान त्या कमेंट्स पण करत असतात आणि खरंच खूप छान सपोर्ट केला आहे तुम्ही मला एवढं वर्षभरामध्ये, त्या खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद आहे. आणि स्वामींची कृपा तर सदैव माझ्यावर आहे, हे तर मला पूर्णपणे स्वामींवरती विश्वास तर आहेच. तर स्वामींचा आशीर्वाद, तुमची साथ म्हणून मी इथपर्यंत पोहोचले. मला असं खरंच वाटलं नव्हतं की मी इथपर्यंत पोहोचेल म्हणून, कारण की बघा आपल्या म्हणजे जो कोणी यूट्यूबर असतो तो YouTube channel जेव्हा सुरू करतो ना तर त्याला एक क्रायटेरिया दिलेला असतो. लॉंगचा सांगते हं मी, कारण की माझं लॉंगच्या ह्याच्यातून channel आहे ना, त्यामुळे लॉंग व्हिडिओज आहे म्हणून. तर लॉंग व्हिडिओजला ना 1000 सबस्क्रायबर, 4000चा वॉच टाईम हा कंप्लीट करायचा असतो एक वर्षामध्ये. तर मी जेव्हा YouTubeवरती काम करत नव्हते ना तर मी YouTube प्रचंड बघायची बरं का, याचे व्हिडिओज, त्याचे व्हिडिओज, सगळ्यांचे व्हिडिओज बघत राहायचे. तर कोणी म्हणायचं माझ्या channel ला 2 वर्ष झाले तरी अजून channel मोनोटाईज नाही आहे, माझ्या channel ला 3 वर्ष झाले तरी माझा वॉच टाईम कंप्लीट होत नाही आहे, किंवा कोणाचे सबस्क्रायबरच कंप्लीट होत नव्हते. तर ते बघून थोडीशी डिमोटिवेट व्हायची की यार म्हणजे त्यांना जमत नाही, आपल्याला जमेल का या गोष्टी, करू की नको करू YouTubeवरती काम.
आणि YouTubeवरती काम मला गेल्या 5 ते 6 वर्षापासून करायचं होतं, पण काही कारणांमुळे नाही करायला जमलं ते, कारण वेदांत पण छोटा होता, वेदांतकडे पण लक्ष द्यायचं होतं. आणि मेन म्हणजे मी माझं करिअर त्याच्यासाठी सॅक्रिफाईस केलेलं आहे. चांगला जॉब सोडून मी घरी बसलेली आहे ते फक्त वेदांतसाठी. आणि त्या टायमिंगला जर मी YouTubeला वेळ दिला असता तर खरंच लिटरली सांगते की वेदांतकडे माझं दुर्लक्ष झालं असतं. तर ठीक आहे, चला, एक काहीतरी वेळ असते प्रत्येक गोष्टीची, ती म्हणजे वेळ आली ना की आपण त्या गोष्टीमधून मार्ग काढतो किंवा मग आपण त्या गोष्टीमध्ये उतरतो असं म्हणता येणार आहे. तर आता वेदांत इतका मोठा तर झालेला आहे की त्याच्याकडे खूप सारं असं लक्ष द्यावं लागत नाही मला. आणि पहिले 5 वर्ष मुलांकडे आपल्याला लक्ष तर द्यावंच लागतं, बरोबर की नाही. तर मग आता वेदांत झालेला आहे, जवळपास 8 एक वर्षाचा झालेला आहे आणि मग मी तेव्हा YouTube channel माझं सुरू केलं. तर YouTube channel जेव्हा मी सुरू केलं ना त्यावेळेस मला कोणाचाही सपोर्ट नव्हता बरं का. किंवा कसं असतं ना, काही काहींच्या फॅमिलीमध्ये कोणी असतं जे YouTube सुरू केलेलं आहे किंवा मग तो त्याच्यामध्ये तो सक्सेस झालेला आहे, मग त्याचं थोडंसं म्हणजे गायडन्स घेतो आपण. तर त्या पद्धतीचं मला असं काहीही नव्हतं. मी माझ्या मनानेच YouTube channel पण सुरू केलं, ईमेल ID create केला, त्यानंतर YouTubeवरती काय क्रायटेरिया असतो, परत कसं काम करायचं असतं, किती तास काम करायचं असतं, लाईव्ह स्ट्रीम कशी घ्यायची असते, सगळं काही म्हणजे editing, thumbnail, description, tag, hashtag हे सगळं सगळं म्हणजे भरपूर काही असतं बरं का YouTubeमध्ये. आता एक यूट्यूबर असतील ना तर त्यांनाही चांगल्या पद्धतीनेच माहिती आहे. तर हे सगळं नॉलेज मी YouTubeवरतीच मिळवलेलं आहे, कोणाचा सपोर्ट पण घेतलेला नाही आणि काहीच नाही. तर बिना सपोर्टची मी इथपर्यंत आज आलेली आहे आणि वाटलं नव्हतं की एवढ्या कमी वेळामध्ये मी इथपर्यंत पोहोचेल म्हणून. आता फक्त वाट बघायची ती एक पिनची, आणि एक पिन की किंमत तुम क्या जानो, जे YouTubeवर काम करत नाही आहेत ते, आणि जे YouTubeवरती काम करतायत त्यांना त्या पिनची किंमत तर खरंच माहितीच आहे. तर फक्त त्या पिनची आता वाट बघतीये मी. मॉनिटाईज तर आपलं channel 4 महिन्यापूर्वीच झालं. वर्षभराचा क्रायटेरिया धरला होता की वर्ष लागेल मला म्हणजे channel मॉनिटाईज व्हायला, पण तुमची कृपा, तुमच्या स्वामींची कृपा आणि तुमचे आशीर्वाद, तुमचा सपोर्ट यामुळे आपलं channel 6 महिन्यातच मॉनिटाईज झालं. एक व्हिडिओ छानपैकी व्हायरल गेली माझी. घरातलंच असं म्हणजे क्लिनिंगच्या बद्दलची व्हिडिओ होती ती. त्याचं काय थंबनेलवरती असं दिलं आहे मी, जिथं स्वच्छता असते तिथे लक्ष्मी नांदते वगैरे असं ते त्याच्या रिलेटेड तो व्हिडिओ आहे. तर तो गेला आहे जवळजवळ 53-54 के गेलेला आहे आणि बाकीच्या व्हिडिओ गेल्या 26-27 के वगैरे अशा काही व्हायरल झालेल्या, त्यामुळे पण माझा वॉच टाईम कंप्लीट झाला. आणि माझी सगळ्यात पहिली व्हिडिओ बरं का मी जी ती आज सकाळी बघितली ॲक्च्युली, तर ती व्हिडिओ आहे ना चंपाषष्ठी निमित्ताने होती. आणि रिसेंटली तुम्हाला तर माहिती आहे आता चंपाषष्ठी झाली आणि मी चंपाषष्ठीच्या व्हिडिओनीच माझ्या ब्लॉगिंगची सुरुवात केली होती. तर चंपाषष्ठी निमित्ताने मी मुलं जेवू घातले होते, तर त्याच्या रिलेटेड तो ब्लॉग केलेला आहे. तर लिटरली सांगते, जेव्हा मला तो मेसेज आला ना तर तेव्हा मी असं विचार केला की 1 वर्ष कंप्लीट झालं आहे channel ला आणि बघूया काय इम्प्रूव्हमेंट केली आपण स्वतःमध्ये. तर तो पहिला व्हिडिओ आणि आत्ताचा व्हिडिओमध्ये मी कम्पॅरिझन केलं तर प्रचंड असा माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला आहे बरं का. आणि त्या व्हिडिओमध्ये अशी दबके दबके आवाजात बोलते आणि खूप अशी थरथर करत बोलते किंवा मग बोलताना 4 वेळेस विचार करते. बरं, त्याच्यामध्ये मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे, डायरेक्ट फेस कॅमेरा घेऊन सुद्धा बोललेली नाही आहे, व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तुम्हाला सांगते, ती व्हिडिओ एडिट करायला मला कंप्लीट मी एक दिवस घेतला आणि आत्ता व्हिडिओ हार्डली मी 20-25 मिनिटामध्ये माझी एडिटिंग किंवा व्हॉइस ओव्हर होऊन जातं. पण ती एक व्हिडिओ तयार करायला मी जवळजवळ एक दिवस घेतला. परत टाकू की नको, टाकली तर पब्लिक करू की नको, अशी म्हणजे धडधड होत होती की माझं काही चुकलं तर नसेल ना, कारण किती झालं तरी ती पहिली व्हिडिओ देवाची होती आणि देवाच्या बाबतीत तर आपल्या महाराष्ट्रातले लोक म्हणा किंवा सगळेच जे काही आहे देवाच्या बाबतीत ते खूप किती म्हणजे काय म्हणता येईल, पॉझिटिव्ह किंवा काय आहे ना, तर थोडं जरी चुकलं तर मला वाईट कमेंट्स येतील का, पहिल्याच व्हिडिओला मला बॅड कमेंट्स येतील का, असं झालं होतं. पण तुम्हाला सांगते, ती व्हिडिओ व्हायरल पण गेली नाही, त्या व्हिडिओला जास्त like पण आली नाही आहे आणि त्या व्हिडिओला कमेंट्स तर दूरचीच बात झाली. त्या व्हिडिओला फक्त एकच कमेंट्स आली, ती म्हणजे माझ्या भावाची, बस तेवढीच आलेली आहे. तर झाली डिमोटिवेट ती व्हिडिओ बघून आहे ना, म्हणजे दुसऱ्या दिवशी बरं का डिमोटिवेट झाली. पण नंतर पुन्हा म्हटलं अरे आपली ही पहिलीच व्हिडिओ आहे, पहिलीच सुरुवात आहे आणि आपण लगेच कसं डिमोटिवेट व्हायचं. तर मग दुसरी व्हिडिओ, तिसरी व्हिडिओ अशी टाकत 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 गेले आणि फायनली माझी एक व्हिडिओ व्हायरल झाली आणि त्याच्यापासून मला सबस्क्रायबर पण भरपूर मिळाले, म्हणजे सबस्क्रायबर कंप्लीट झाले, वॉच टाईम पण कंप्लीट झाला. तेव्हा असं वाटलं नाही पूजा तू करू शकतेस आणि होईल आपल्याकडून, नाही का, असं काहीसं माझं होतं. तर एका सुरात बोलते मी, कारण की मला काय आहे ना, तुम्हाला सांगू ना की कमी वेळामध्ये जास्तीत जास्त बोलायचं आहे मला तुमच्यासोबत, म्हणून मी नॉनस्टॉप बोलते, तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे, तर हे तर झालं की माझा प्रवास मी सांगितला तुम्हाला की कसं कसं झालं, काय मी पहिली व्हिडिओ टाकली, कसं आपल्या channel ला वर्ष झालं, मॉनिटाईज पण झालं आपलं. दुसरं म्हणजे मला तुमचे मनापासून आभार पण मानायचे आहे, कारण की मला आहे ना यूट्यूबमधून फक्त आपल्याला पैसाच नाही मिळणार आहे, तर यूट्यूबमधून आपल्याला फेम तर मिळणार आहे, पण फेम खूप लांबची गोष्ट राहिली. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, मला ना इतकी छान माणसं कमवलीत ना मी यूट्यूबवरती येऊन आणि लाईव्ह स्ट्रीममधून पण खूप छान माणसं कमवलीत की त्यांना कधी मी बघितलेलं नाही आहे किंवा त्यांच्याशी कधी बोललेली नाही आहे, तर त्यांच्याशी मी कनेक्टेड राहते लाईव्हमधून आणि काही कमेंट्समधून. तर एक न बघितलेले असे अनोळखी लोकं माझे ओळखीचे होऊन गेलेले आहेत, तर ते खूप छान झालेलं आहे जेव्हापासून मी यूट्यूबवरती काम करायला लागले तेव्हापासून. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की यूट्यूबवरती जेव्हापासून मी काम करायला लागले तेव्हापासून मी बिझी खूप झालेली आहे. बिझी म्हणजे मी अशी बिझी झालेली ना की जी मुलगी 3-3 तास फक्त मोबाईलवर बोलत राहायची ना, आज ती 3 मिनटंसुद्धा ती जास्त बोलू शकत नाही फोनवरती, की समोरच्याला सांगून मी लिटरली सांगून मोकळी होते की मला थोडंसं काम आहे, प्लीज आपण नंतर बोलूया, जर महत्त्वाचं नसेल तर. महत्त्वाचं असेल तर समोरच्याला वेळ देण्याचा प्रयत्न करते, पण महत्त्वाचं जर नसेल तर मी खरंच लिटरली सांगते की आपण थोड्या वेळाने बोलूया, कारण की माझ्या डोक्यात एकच चालू असतं की मी हा जो वेळ घालवते तो वाया घालवते आणि तो मला वाया अजिबात घालवायचा नाही आहे. सो मी त्याच अनुषंगाने काम करत असते आणि मी जिथे जाईल तिथे माझं काम सुरू असतं असं म्हटलं तरी चालेल. आणि डेली ब्लॉगरचं तर तेच असतं, बाहेर पडणार लगेच शूट घेणार, लगेच कॅमेरा समोर धरणार, समोर धरणार आणि सुरू होणार.
आणि ना ती एक हॅबिट पडून गेली बरं का आता, की बाहेर पडलं की कॅमेरा ऑन, बाहेर पडलं की कॅमेरा ऑन. घरात जर मी काही करत असेल डेली ब्लॉगिंगचं, डेली रुटीनचं, कॅमेरा ऑन. म्हणजे लाईफमध्ये ह्या कॅमेऱ्याने इतकी मोठी जागा घेऊन टाकलेली ना की विचारूच नका. आणि असं नाही आहे की यूट्यूबमुळे मी माझ्या फॅमिलीकडे दुर्लक्ष वगैरे करते किंवा वेदांकडे दुर्लक्ष करते, नवऱ्याकडे दुर्लक्ष करते, असं काहीच नाही. मी बरोबर म्हणजे असं मॅनेजमेंट करते सगळ्या गोष्टीची. मी वेदांतला पण व्यवस्थित वेळ देण्याचा प्रयत्न करते, मिस्टरांना पण व्यवस्थित वेळ देण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्हीच विचार करा ना, वर्षभरामध्ये जर माझ्याकडनं अशा काही चुका झाल्या असत्या, वेदांकडे दुर्लक्ष झालं असतं, मिस्टरांकडे दुर्लक्ष झालं असतं, तर ऑब्व्हियसली घरातले माणसं मला बोललेच असते ना की तुला नाही जमत आहे, तू एकच काहीतरी कर, एक तर घरातल्या माणसांकडे किंवा घरातल्या गोष्टींकडे लक्ष दे, एक तर तुझं YouTube channel म्हणजे तिकडे लक्ष दे. पण असं काही नाही आहे, मला घरातून पण छानसा सपोर्ट मिळतोय आणि मी पण तेवढी म्हणजे करण्याचा प्रयत्न करते ना, म्हणजे तेवढं स्ट्रगल पण करते आहे ॲक्च्युली यूट्यूबवरती काम करून. तर असं काही आहे. तर तो तिसरा एक बदल झाला माझ्यामध्ये. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटकडे सध्या खरंच लक्ष द्यायला लागली आहे आता वर्षभरामध्ये. एक्सरसाइज वगैरे सुरू केलेलं आहे, थोडंसं मेंटेन व्हायचं आहे, थोडंसं फिजिकली व्यवस्थित व्हायचं आहे. कारण की म्हणजे जाड बारीकचा प्रश्न नाही आहे, पण जेवढं मी फिजिकली व्यवस्थित राहील तेवढी मी आजारी कमी पडेल, आजारी जेवढी कमी पडली तेवढे मी तुमच्यासाठी छान छानसे ब्लॉग घेऊन येऊ शकते किंवा माझं जे काही channel इथपर्यंत आणलं आहे त्याला अजून जास्त मोठ्या टप्प्यावर येण्यासाठी फिट तर राहायला हवं ना मला. त्यामुळे मग थोडंसं फिटनेसकडे पण लक्ष देते, तो एक मोठा बदल झालेला आहे. आणि सगळ्यात मोठा बदल म्हणजे माझा सेल्फ कॉन्फिडन्स खूप वाढलेला आहे. मी याआधी बघितलं माझे फेस कॅमचे व्हिडिओ, जसे मी आता डायरेक्ट फेस टू फेस तुमच्यासोबत बोलते किंवा कॅमेरा एकदम camera sorry face to face म्हणते ना, कॅमेरासमोर डायरेक्ट बसून बोलतीये. तर याआधीचे मी व्हिडिओ बघितले कॅमेरासमोर बसून बोलणारे, तर त्याच्यामध्ये मी खूप अडखळलेली आहे, काय बोलू काय नाही. आणि खूप वेळा मी रिटेक घेतलेले, व्हिडिओ स्टॉप करून व्हिडिओ परत हे करते. पण आता तुम्ही बघत असाल मी एकदाही व्हिडिओकडे गेली नाही किंवा स्टॉप बटनाकडे एकदा पण गेलेली नाही. जी व्हिडिओ सुरू केली आहे ती बोलतच चालले, बोलतच चालले, बोलतच चालले. तर हा एक म्हणजे कॉन्फिडन्स माझ्यामध्ये खरंच झालेला आहे. आणि एका व्हिडिओवरती मला म्हणजे कमेंट्स पण आलेली होती की ती कमेंट्स अशी होती ना की तुम्ही कॅमेरासमोर बोलून इतकं कॉन्फिडन्सनी कशा बोलू शकता नाही का. तर मी त्यांना टाकलं, त्या त्या म्हणजे त्यांना असं त्या कमेंटला असं उत्तर दिलं होतं की दादा हे पहिल्याच याच्यामध्ये नाही, याच्या आधी मी खूप स्ट्रगल केलेलं आहे किंवा म्हणजे खूप स्ट्रगल नाही म्हणता ना, खूप ट्राय केलेलं आहे सारखे रिटेक घेऊन घेऊन किंवा व्हिडिओ स्टॉप वगैरे करून, आणि मग आत्ता कुठे ते मला जमायला लागलेलं आहे. तर जमतं हळूहळू, आपण केल्या नाही ह्या गोष्टी यूट्यूबवरती येऊन तर जमतं, सगळ्या गोष्टी जमतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. दुसरी गोष्ट म्हणजे जे कोणी यूट्यूबवरती काम करतायत, डिमोटिवेट झाले आहे, तर त्यांना आजचा माझा व्हिडिओ बघून जर मोटिवेशन मिळालं असेल तर व्हिडिओला नक्कीच like करा आणि डिमोटिवेट तर खरंच होऊच नका. कंटिन्यू काम करत राहा, कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहा. मी वर्ष झालं तसं मी कंटिन्यू व्हिडिओ टाकते, फक्त एखादा दोन दिवसाचा गॅप होतो. एक तर चॅलेंज घेतलं होतं मी की 30 दिवसाचे 30 व्हिडिओ कंप्लीट टाकायचे, त्या चॅलेंजमुळे सुद्धा माझं channel ग्रो झालं आणि आता मी खरंच परत नव्याने एक आता नवीन वर्ष तर लागतंच आहे की नाही, तर नव्याने एक सुरुवात करणार आहे मी पुन्हा की रोज डेली व्लॉग आणण्याचा प्रयत्न करणारच आहे. आता कसं एक दिवसाचा गॅप घेते फक्त, तर न्यू इयरपासून शक्यतो प्रयत्न राहणार आहे माझा की गॅप अजिबात घ्यायचा नाही, एक पण दिवसाचा गॅप घ्यायचा नाही. आणि मला कमेंट्स करून प्लीज सांगा की तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील. आणि चला, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला like करा, चॅनलवर नवीन असेल तर subscribe करा आणि माझ्या पुढच्या journey साठी मला खूप सारे असे विशेष करा, बेस्ट विशेष करा. आणि मेन म्हणजे पुढच्या journey साठी जर तुम्हाला माझ्यासोबत अजून यायचं असेल, आतापर्यंत तर तुम्ही साथ दिलीच, पण इथून पुढे खरी साथ द्या. channel ला subscribe करा आणि मेन म्हणजे व्हिडिओ बघा, ॲड कुठे स्किप करू नका, त्यामुळेच तर माझे डॉलर वाढणार आहे की नाही, हो की नाही. तर चला, खूप बडबड केली, खूप म्हणजे भरपूर काही बोलायचं आहे, पण टाईमचं लिमिट असतं असं काही नाही आहे, टाईमचं लिमिट नाही आहे, पण एवढी मोठी व्हिडिओचा जो हे आहे ना, टाईम बघूनच, कोपऱ्यातला टाईम बघूनच त्या व्हिडिओवरती क्लिक केलं जात नाही. त्यामुळे म्हटलं चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. काही चुकलं वगैरे असेल तर माफ करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.